नमस्कार, मी Megha sanas. आज आपण बनवणार आहोत
एक अत्यंत चविष्ट आणि प्रोटीननी भरलेली पंजाबी डिश राजमा मसाला. भातासोबत खाल्लं की एकदम परिपूर्ण जेवण तयार होतं. चला तर मग बघूया ही rajma masala recipe.
सर्वात आधी ग्रेव्हीसाठी मसाला काढून घेऊयात. त्यासाठी मी इथे दोन मोठे कांदे घेतले, थोडासा लसूण, अद्रक आणि दोन हिरव्या मिरच्या. आता आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. इथे मी चार चमच तेल घालून घेते. तेल आता गरम झालंय. आता ह्यामध्ये आपण जिरा घालून घेऊयात. आता ह्यामध्ये जे कांदा मिरचीचं वाटण बनवून घेतलेलं ते घालूयात. आता हे चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचंय. कांदा आता व्यवस्थित परतून झालाय. आता ह्यामध्ये मी दोन टोमॅटो घेतलेले, त्याची अशी प्युरी केलेली, आता ही पण यामध्ये घालूयात. परतून घ्यायचे आपल्याला. टोमॅटो प्युरी सुद्धा चांगले आपण परतून घेतले. आता ह्यामध्ये जे सुके मसाले आहेत ते आपण ह्यामध्ये ॲड करूयात. आता ह्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. आता मसाले सुद्धा दोन मिनिटांसाठी परतून घेऊयात. मसाले आता परतून झालेत. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. इथे मी रात्रभरासाठी भिजून घेतलेला राजमा घेतला आहे, तो यामध्ये ॲड करूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता ह्यामध्ये आवश्यकनुसार पाणी घालूयात. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. आता इथे मी कुकरचं झाकण लावून घेते. आता कुकरची फास्ट फ्लेमवरती एक शिटी काढून घेऊयात. त्याच्यानंतर आपल्याला गॅस स्लो करायचा आहे आणि स्लो फ्लेमवरती एक सिटी काढून घ्यायची आहे. स्लो फ्लेमवरती पण दुसरी सिटी झाली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि कुकर पूर्णपणे थंड होऊ देऊयात. आणि त्यानंतर आपल्याला कुकर खोलून बघायचं आहे की राजमा शिजलाय की नाही ते. कुकर आता पूर्णपणे थंड झालाय. आता आपण खोलून बघूयात आणि राजमा शिजला आहे की नाही ते बघून घेऊयात. तुम्ही बघू शकता राजमा मस्त शिजला आहे. आता यावर थोडी कोथिंबीर घालूयात.
आणि आता पाच मिनिटासाठी पुन्हा गॅस चालू करूयात आणि थोडी उकळी काढून घेऊयात. आता राजमा तयार झाला आहे. आता आपण सर्व करायला घेऊयात.